थाड़े ना, थाड़े ना, थाड़े <laughs> काट्या कुट्याचा तोड वेत रस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता कसी उन्हात उन्हात तळतात माणस कसी मातीत मातीत मळतात माणस कसी उन्हात कशी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला कसता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा थोडा मित्र असता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्त सोन पण त्यांच्या घामाचा भाव लईस सस्ता माझ्या गावाकड चल माझ्या दोस्ता काट्या कुठ्याचा इथ डाब्यात तुला साखर लागते गोड बीथेतात माझ्या बापाच्या हाताला पोड इथ डाब्यात तुला साखर लागते गोड माझ्या बापाच्या हाताला पोड पण भाव ठरतो त्याला न पुसता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्त काट्या कुठ्याच पुढं मिरसता माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्त जव्हा नुसता कसे गस्ता माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता काट्या कुठ्याच कुठं वित गस्तात माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता या भूमीचा भूमी समोर अधिकार रास्ता माझ्या गावाकड चाल माझ्या दोस्ता काट्या कुट्याचा तुड वेत रास्ता माझ्या गावाकड चाल माझ्या दोस्ता कशी उनात उन्हात तळतत माणस कशी मातीत मातीत मळतात माणस कशी खातात जीवाला खस्ता माझ्या गावाकड चाल माझ्या दोस्ता माझ्या गावाकड चाल माझ्या दोस्ता